नांदूर शिंगोटे दोडी बुद्रुक परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याने दहशत पसरविण्याचं काम केलंय. रात्रीच्या वेळे अंतरा अंतराने या बिबट्याने हल्ले करत शेतकऱ्यांच्या पशुधनावर ताव मारलाय. सोमवारी रात्रीच्या सुमारास दोडी बुद्रुक गावालगत असणाऱ्या दराडे वस्तीवर कमल दराडे यांच्या गोठ्यावर दोन बिबट्यांनी हल्ला केलाय. या हल्ल्यात तीन शेळ्या ठार झाल्या तर एक बोकड आणि एक कोकरू घेऊन हे बिबटे पसार झाले. बिबट्याने ज्या ठिकाणी हल्ला केलाय त्या ठिकाणी दहा फूट एवढ्या उंचीची लोखंडी जाळी कंपाऊंड असूनही लिंबाच्या झाडाचा आश्रय घेऊन या बिबट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. तीन शेळ्या व मेंढ्या ठार करून एक बोकड आणि एक कोकरू घेऊन हे बिबटे कंपाऊंडवरून उडी मारून फरार झाले. हा सर्व प्रकार दराडे कुटुंबियांच्या लक्षात आला तेव्हा गोठ्यात जाऊन त्यांनी पाहिलं असता तीन शेळ्या व मेंढ्या मरून पडलेल्या दराडे कुटुंबियांना दिसल्या. तार कंपाऊंडवरून बिबट्याने उडी मारून बोकड आणि कोकरू नेलं. त्यांचं मांस आणि केस हे तार कंपाऊंडला लटकलेले दिसले. या भागात मोठ्या प्रमाणावर बिबट्यांचा वावर असून शेतकऱ्यांमध्ये कायमच भीतीचं वातावरण असतं. यापूर्वीही गेल्या महिनाभरात नांदूर व दोडी शिवारात मोठ्या प्रमाणात बिबट्यांनी हल्ले करून शेतकऱ्यांच्या पशुधनावर ताव मारलाय. या भागातून त्वरित वन विभागाने पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. हा प्रकार समजताच वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी जाऊन पाहणी केली, पंचनामा केला असून सदरच्या शेतकऱ्याला भरपाई मिळावी अशी शेतकरी वर्गाने ही मागणी केली. बिबट्याने केलेल्या या हल्ल्यामध्ये दराडे कुटुंबियांचं साधारण एक लाख रुपयांच्या आसपास नुकसान झालंय. त्यांना वरिष्ठ पातळीवरून भरपाई मिळावी अशी मागणीही स्थानिक शेतकरी वर्गाने केली आहे. तसेच या ठिकाणी त्वरित पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशीही मागणी करण्यात आली.
कमल चानकू दराडे.
काय झालं नेमकं इथं?
वाघानं हल्ला केला.
किती शेळ्या होत्या?
पाच वाट्या त्या तीन मारून टाकल्या, दोन घेऊन गेलं.
हं. हे लक्षात कधी आलं तुमच्या?
सकाळी पाच वाजता.
बरं बरं. या तिन्ही शेळ्या गाभण आहे का?
हा.
तुम्हाला काय वाटतं आता काय हे व्हायला पाहिजे?
काय आता जी बेजी काय एक होईल ते होईल आता काय.
साधारण किंमत किती असेल या शेळीची?
त्यांची किंमत गण लाखाच्या पुढची.
बरं बरं, ठीक ठीक आहे, चालेल.
आणि किंमत करून राहिली मा मा त्याच्यावर होतं ना. माय खाची पंचायत होईल आता.
रोज रोजीरोटी याच्यावरच आहे का तुमची?
हा.
ठीक.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर तालुका.